नमस्कार. आज आपण एका अशा रहस्याचा पर्दाफाश करणार आहोत, एका अशा गुपिताचा ज्यानं अक्षरशः लाखो लोकांचं आयुष्य बदलून टाकलंय. आणि हे रहस्य दडलंय थिंक अँड ग्रो रिच या जगप्रसिद्ध पुस्तकात.
कधी विचार केलाय की काही लोक इतके यशस्वी का होतात, तर बाकीचे का मागे राहतात? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच, नाही का? पण विचार करा, एका माणसानं आपलं अख्खं आयुष्य ह्याच एका प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी वाहून टाकलं.
चला तर मग भेटूया नेपोलियन हिल यांना आणि जाणून घेऊया त्यांचं ते मोठं आव्हानात्मक काम जे त्यांना दिलं होतं प्रसिद्ध उद्योगपती अँड्र्यू कार्नेगी यांनी.
कल्पना करा, 1908 सालची गोष्ट आहे. अँड्र्यू कार्नेगी, त्यावेळचे एक मोठे उद्योगपती, एका तरुण पत्रकाराला म्हणजेच नेपोलियन हिलला एक आव्हान देतात. आव्हान काय होतं? तर जगातील सगळ्यात यशस्वी लोकांचा तब्बल 20 वर्ष अभ्यास करायचा आणि यशाचा एक असा फॉर्म्युला शोधून काढायचा जो कुणालाही वापरता येईल. हो, कुणालाही.
आणि गंमत म्हणजे हे आयुष्य बदलणारं आव्हान स्वीकारायला हिल यांच्याकडे फक्त फक्त 60 सेकंद होते. आणि हो, या कामासाठी त्यांना एक पैसाही मिळणार नव्हता. तरीही त्यांनी फक्त 29 सेकंदात होकार दिला आणि त्यांच्या त्या एका होकारानं अक्षरशः इतिहास घडवला.
बरं, तर मग ह्या प्रवासात हिल यांना पहिला महत्वाचा सुगावा काय लागला असेल? तो होता आपल्या मनाच्या अफाट शक्तीबद्दल.
हे शब्द होते नेपोलियन हिल यांच्या स्वतःच्या वडिलांचे. विचार करा, एका मुलासाठी यापेक्षा जास्त निराशाजनक काय असू शकतं? पण त्यांच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आली जिने हा सगळा नकारात्मक दृष्टिकोनच बदलून टाकला.
त्या होत्या त्यांच्या सावत्र आई. त्यांनी हा विचार साफ नाकारला. उलट त्या हिल यांना म्हणाल्या, तुझ्याकडे एक विलक्षण बुद्धी आहे आणि तू जगात नक्कीच नाव कमावशील. पहिल्यांदाच, आयुष्यात पहिल्यांदाच कुणीतरी त्यांच्याबद्दल काहीतरी चांगलं बोललं होतं. आणि इथेच मिळतो आपल्याला यशाचा पहिला धागा, तो म्हणजे विश्वास. वडिलांच्या टीकेकडून सावत्राईच्या प्रोत्साहनाकडे झालेला हा बदल, याच एका क्षणाने त्यांच्या मनात यशाचं बीज पेरलं आणि त्यांच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली.
ठीक आहे, तर विश्वासाचं बीज तर पेरलं गेलं, पण पुढे काय? हिल यांना जो दुसरा सुगावा मिळाला तो होता यशस्वी लोक अपयशाला आणि संकटांना कसं सामोरं जातात याबद्दलचा. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. प्रत्येक संकटात त्याच्या बरोबरीच्या किंवा त्याहून मोठ्या फायद्याचं बीज दडलेलं असतं. ही फक्त एक पॉझिटिव्ह थिंकिंगची गोष्ट नाहीये, ही एक स्ट्रॅटेजी आहे. यशस्वी लोक संकटांना फक्त एक अडचण म्हणून बघत नाहीत, ते त्यात दडलेली संधी शोधतात.
आणि इथेच बघा, यशस्वी आणि अयशस्वी मानसिकतेतला फरक स्पष्ट दिसतो. अयशस्वी मानसिकता काय करते? ती भूतकाळातच अडकून राहते, परिस्थितीला दोष देते आणि अपयशाला शेवट मानते. या उलट यशस्वी मानसिकता भूतकाळातून शिकते, प्रत्येक गोष्टीतून एक धडा शोधते आणि अपयशाला फक्त एक वळण मानते. म्हणजे बघा, एक मानसिकता भूतकाळात अडकते, तर दुसरी त्याच भूतकाळाला भविष्यासाठी इंधन म्हणून वापरते. काही उदाहरणं बघितली की हे जास्त स्पष्ट होईल. हॅरी एस ट्रुमन राष्ट्राध्यक्ष होण्याआधी कपड्यांच्या व्यवसायात सपशेल अयशस्वी झाले होते. किंवा नट हॅम्सन, अमेरिकेत प्रत्येक कामात अपयश आलं, पण त्याच अनुभवांवर त्यांनी हंगर ही कादंबरी लिहिली आणि त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं. आणि राईट बंधू, दोन साधे सायकल मेकॅनिक ज्यांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टींवर मात करून विमान उडून दाखवलं. या सगळ्यांनी काय केलं? त्यांनी मोठ्या अपयशांना आपल्या सर्वात मोठ्या विजयात बदललं.
बरं, तर आपण विश्वास पाहिला, अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन पाहिला. आता वळूया तिसऱ्या आणि शेवटच्या सुगाव्याकडे, त्या एका अडथळ्याकडे जो बहुतेक लोकांना पुढे जाण्यापासून रोखतो.
हिल यांच्या मते यशाच्या मार्गातला सगळ्यात मोठा शत्रू पैसा किंवा शिक्षणाची कमतरता नाहीये, तर तो आहे आपल्याच मनातलं एक विष आणि त्याचं नाव आहे भीती. हिल यांनी काही मुख्य भीती ओळखल्या, जसं की गरिबीची भीती, लोकांच्या टीकेची भीती, आजारपणाची भीती, म्हातारपणाची किंवा मृत्यूची भीती. ह्या अशा भीती आहेत ज्या आपल्याला कोणतीही कृती करण्यापासून थांबवतात. आणि जोपर्यंत आपण या भीतींवर मात करत नाही, तोपर्यंत आपली खरी क्षमता आपल्याला कधीच कळणार नाही. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? विश्वास, संकटांना संधी बनवणं, भीतीवर मात करणं, या सगळ्या धाग्यांना एकत्र जोडणारं ते एक परमरहस्य कोणतं होतं जे नेपोलियन हिल यांना अखेर सापडलं?
अनेक दशकं संशोधन केल्यावर हिल यांच्या लक्षात आलं की उत्तर कोणतीही गुंतागुंतीची स्ट्रॅटेजी नाहीये, कोणताही बिझनेसचा डावपेच नाहीये किंवा नशिबाचा खेळही नाहीये, तर ते आहे एक साधं पण अत्यंत शक्तिशाली सत्य, एक असं रहस्य जे आपल्या सगळ्यांच्या आवाक्यात आहे.
आणि ते रहस्य आहे, मानवी मन ज्या गोष्टीवर विश्वास ठेवू शकतं ती गोष्ट ते मिळवूही शकतं. हो, इतकं सोपं. हा काही चमत्कार नाहीये, तर आपल्या मनाच्या कामाचा एक मूलभूत नियम आहे. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीवर मनापासून पूर्णपणे विश्वास ठेवते, तेव्हा तिचं मन आपोआपच ती गोष्ट प्रत्यक्षात आणण्याचे मार्ग शोधायला लागतं.
यालाच म्हणतात विश्वासाची शक्ती. म्हणजे काय, तर आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला म्हणजे अवचेतन मनाला एका ध्येयासाठी प्रोग्राम करतो, अगदी कम्प्युटरला कमांड दिल्यासारखं. आणि एकदा का तो विश्वास तिथे खोलवर रुजला की मग आपलं कॉन्शियस माइंड आणि आपल्या कृती सगळं काही आपोआप त्या दिशेनं काम करायला लागतं.
एक खरं उदाहरण बघूया. 1955 सालची गोष्ट. मॅर्लिन मिकेल्सन, त्यांनी एक गरज ओळखली, कॉम्प्युटर मेमरी कोर्सची. त्यांनी सुरुवात केली फक्त $7.21नी. हो, फक्त $7.25. पण त्यांच्या मनात एक ठाम विश्वास होता. आणि याचा परिणाम काय झाला? त्यांनी वर्षाला $16 मिलियन कमवणारी कंपनी उभी केली. हे सगळं सुरू झालं होतं एका विश्वासापासून. आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारायला हवा. असा कोणता एक विश्वास आहे जो जर मनात पूर्णपणे बिनशर्त रुजवला तर सगळं काही बदलू शकेल? कारण नेपोलियन हिल यांच्या मते यशाची सुरुवात पैसा, शिक्षण किंवा संधीने होत नाही, ती होते फक्त एका दृढ विश्वासाने, जो आपल्या प्रत्येकाच्या आत असतो.